खेड तालुक्यातील सवणस खुर्द या गावामध्ये एका इसमावर कोयत्याने वार करण्यात आल्याने तो गंभीर जखमी झालाय. सध्या त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत खेड पोलीस ठाण्यामध्ये शेख दाऊद आदम सुर्वे वय पंचेचाळीस राहणार सवणस खुर्द तालुका खेड यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलं आहे की माझ्या घरासमोर एस टी शेड असून या शेडमध्ये साकिब अब्दुल सलाम सुर्वे हा नेहमी येऊन त्या ठिकाणी नशापान करत असतो, म्हणून मी त्याला दोन वेळा समज दिली होती. याचा मनात राग धरून दिनांक आठ मे रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास मी माझ्या मित्रांबरोबर मशिदीसमोर उभा असताना त्या ठिकाणी साकिब सुर्वे आणि त्याचा मोठा भाऊ तलत अब्दुल सलाम सुर्वे येऊन शिवीगाळ करत ठार मारण्याची धमकी दिल्याचा आरोप फिर्यादीमध्ये करण्यात आला आहे. साकिब यांनी आपल्या घरामध्ये धावत जाऊन कोयता घेऊन आला आणि वार केले असं फिर्यादीमध्ये शेख दाऊद आदम सुर्वे यांनी नमूद केलंय. त्या अन्वये खेड पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करून दोन्ही आरोपीला खेड पोलिसांनी अटक केली असून अधिक तपास खेड पोलीस करत आहेत.